आजकालच्या बातम्यांमध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा दिसतंय की तरुणांचं अचानक जाणं एका सायलेंट किलरमुळे, सडन कार्डियक डेथ. हो, कधीतरी दिसायला अगदी फिट असणारी व्यक्ती, जसं की सेलिब्रिटी शेफाली, क्षणातच नाहीशी होते, कोणताही इशारा न देता. का घडतंय हे? चला तर मग जाणून घेऊया. आज आपल्याला एक महत्त्वाचा फरक जाणून घ्यायचा आहे, तो म्हणजे हार्ट अटॅक आणि कार्डियक अरेस्ट. हार्ट अटॅक म्हणजे रक्तवाहिनीतील अडथळा, हृदयापर्यंत रक्त पोहोचत नाही आणि त्यामुळे छातीत दुखणं, दम लागणं, थकवा, कधीकधी बेशुद्धी येणं अशी लक्षणे दिसतात. पण कार्डियाक अरेस्टमध्ये काय होतं? यामध्ये हृदयाचं इलेक्ट्रिकल सिस्टम फेल होतं, हृदयाचे ठोके थांबतात आणि नाडी बंद होते आणि काही सेकंदातच मृत्यू होतो. तज्ज्ञ सांगतात, हार्ट अटॅक म्हणजे ब्लॉकेज, कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदयाचं थांबणं. फरक फार मोठा आहे आणि चिंतेची गोष्ट ही आहे की आज हे कार्डियाक अरेस्ट अधिकाधिक तरुणांमध्ये दिसत आहे. याचं कारण काय असेल तेच आपण जाणून घेणार आहोत. तज्ज्ञ सांगतात, तुम्हाला स्वतःला किती फिट वाटतंय याचा अर्थ तुम्ही खरोखर फिट आहातच असं नाही. गुगलवर फक्त आपण फिफा किंवा कार्डियक अरेस्ट असं टाकलं की तुम्हाला समजेल की गेल्या चार वर्षात सहाशे सतरा प्रोफेशनल फुटबॉलर्स अचानक कार्डियाक अरेस्टने गेले आहेत. ते तर जगातले सर्वात फिट लोक होते. ही वयाची गोष्ट नाही, ही आहे शरीरात आधीपासून असलेल्या हृदयविकाराची, अनहेल्दी जीवनशैलीची आणि स्क्रीनिंगचा अभाव असण्याची. काही लहान मुलं जन्मताच हृदयदोष घेऊन येतात, काहींचं हृदय इलेक्ट्रिकल पातळीवर कमजोर असतं, तर काही तरुण स्मोकिंग करतात, व्यायाम चुकवतात, जंक फूड खातात आणि फॅमिलीमध्ये असलेल्या आजारांकडे दुर्लक्ष देतात. आज भारतात हृदय शस्त्रक्रियेचं वय तीस ते चाळीस वर्ष असं झालंय. तज्ज्ञ डॉक्टर सांगतात, पूर्वी मुलं वडिलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये यायची, पण आता वडीलच मुलांना घेऊन येतात. तुम्ही जास्त रनिंग करता, मॅरेथॉनमध्ये भाग घेता, इंटेन्स कार्डिओ करता, पण हृदय कितपत ताकदवान आहे हे माहीत नसतं. कार्डिओ नेहमीच चांगलं नसतं. डॉक्टर सांगतात, हृदयाचे ठोके जर एकशे ऐंशी ते दोनशेच्या वर गेले आणि आत काही विकार लपलेला असेल तर अचानक कोसळण्याचा धोका निर्माण होतो. हे सगळं ऐकून जर तुम्हाला थोडी भीती वाटत असेल तर एक चांगली बातमी आहे. दरवर्षी फक्त नव्वद मिनिटाचं एक चेकअप करून घ्या आणि तुमचं आयुष्य वाचवा. तुमचे हेल्थ नंबर ओळखा, म्हणजेच तुमचा blood pressure, cholesterol, thyroid, E C G आणि इतर cardio test. Cardiology society of India म्हणतं, अठरा वर्षांपुढील प्रत्येकाने दरवर्षी एक तपासणी केली पाहिजे. लवकर निदान केल्यामुळे केवळ जीव तर वाचतोच, पण आयुष्यातही आपल्याला नवीन संधी मिळते, आपल्याला जास्त जगण्याची संधी मिळते. तुम्ही तरुण असाल, फिट असाल किंवा माझं काही बिघडतच नाही असं वाटत असेल तरीसुद्धा एकदा तुम्ही हृदय तपासणी करून घ्या, कारण सडन कार्डियक डेथ कधी येईल सांगता येत नाही. तर तुम्हाला यामधील फरक मिळालाच असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.